नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता काही दिवसावर makar sankranti येऊन ठेपलेली आहे. makar sankranti म्हटलं की आपण तिळाचे लाडू हे करतो, पण तिळाचे लाडू करताना काही वेळेस पाक हा जास्तच बनला जातो किंवा कच्चाच राहून जातो. अशा काही छोट्या छोट्या टिप्स मी इथे तुम्हाला सांगणार आहे आणि लाडू एकदम गोल गरगरीत कसे बनवायचे ते पण मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी अर्धा किलो तीळ घेतलेली आहे आणि मोजून जर म्हणाल वाटीचं प्रमाण तर मी इथे 2 वाट्या घेतलेल्या आहे. ते आपल्याला मंद गॅसवर मस्त भाजून घ्यायचे आणि शक्यतो पॉलिश न केलेलेच तीळ घ्या, ते चवीला छान लागते, लाडू मस्त लागतात त्याचे. इथे मी बिना पॉलिश केलेली गावरान घेतलेली आहे. हे बघा, इथे छान अशी आपली तीळ भाजल्या गेलेली आहे, तडतडू राहिली, मस्त आवाज येतोय तिचा. आता मी इथे गॅस बंद करते. आपल्याला हे एका ताटात काढून घ्यायची आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते, तर याची साल काढून घ्यायची, अशी साल काढून घ्यायची. मंद आचेवर जर भाजले ना शेंगदाणे, मस्त असे साल निघतात त्याचे. आता मी इथे एक रुमाल घेतलेला आहे, त्याच्यावर शेंगदाणे टाकून घ्यायचे. म्हणजे काय होतं, जास्त बारीक पण नाही होत आणि जास्त जाड पण नाही राहणार, ते सगळे पूर्ण अख्खे नाही राहणार. मग हे बघा, असे जाडे मोठे करून घेतले आहेत आपण आता हे शेंगदाणे. आता मी इथे गॅस पेटवते. तूप टाकते मी इथे, मी 2 ते 3 चमचे तूप टाकते. तूप टाकणं ऑप्शनल आहे, पण लाडवांना मस्त अशी चकाकी येते त्याच्याने, म्हणून मी इथे टाकलेलं आहे. आता इथे आपण गूळ घेतोय. 2 वाटी तीळ आहे तर 2 वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. 1 वाटी असेल तुमची तीळ तर 1 वाटीच गूळ घ्या. गॅस पूर्ण मंद करायचा आपल्याला आणि मंद गॅसवरच याचा पाक होऊ द्यायचा आहे. खाली आपला गूळ दाबू नये म्हणून मी ते 1 ते 2 चमचे पाणी घालते, फक्त जास्त नाही घालायचं आपल्याला. तर हा गुळाचा पाक लवकर होतो, स्लो गॅसवर पण करायचा म्हटलं ना ते लवकर होतो. आता हा पूर्ण आपण विरघळून घेऊ. बघा, गूळ चांगला पगळला आहे, फेस पण आलेला आहे वरती. आपण आता चेक करू. असं पाणी घ्यायचं एखाद्या ताटलीत वगैरे आणि 2-4 थेंब टाकून बघायचे. हे बघा, अजून पाहिजे तसं झालेला नाहीये. अजून आपल्याला 2 ते 4 मिनिटांसाठी आपण पुन्हा त्याला होऊ देऊ. स्लो गॅसवरच करायचं आपल्याला.
हे बघा, आता 1-2 मिनटं झालेले ते, तर पुन्हा चेक करू आपण. हे बघा, पूर्ण असं जमा होतोय, पांगत नाहीये, गोळी होते म्हणजे याचा अर्थ आपला पाक परफेक्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तीळ घालतोय. तीळ आणि शेंगदाणे घालायचे. गॅस बंद करायचा लगेच आणि हे मिक्स करायचं. आता काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि असे गोळे करून असे टाकायचे फक्त आपल्याला एका डिशमध्ये. आपल्याला ते गोल वगैरे नाही करत बसायचे, कारण हे गरम असतं त्यावेळेसच करायचं. हे थंड झाले की मग लाडू होत नाही. तुम्हाला जेवढे पाहिजे साईज तेवढ्या साईजचे करा तुम्ही. हाताला चटके बसू नये म्हणून असे 2 चमचे घ्यायचे. हे बघा, असं एकावर एक टाकून घ्यायचं, थोडा पाण्याचा हात लावायचा आणि मग वळून घ्यायचे. पटापट वळल्या जातात, टाईम नाही लागत याला वळायला. आणि ही प्रोसेस गरम असलं का मिश्रण तेव्हाच करायचं. हे बघा, मस्त असे बनले जातात मग. हे बघा, मस्त असे आपले लाडू बनवून तयार आहे. जास्त मेहनत न घेता एकदम याच्यात लाडू बनवून तयार झालेले. आणि आपण इथे हाताला चटका बसू नये त्यासाठी पण मी ते काही टिप्स सांगितल्या आहेत तुम्हाला. इथे आपण या अर्धा किलो लाडूमध्ये 48 ते 45 लाडू बनवून तयार झालेले ते. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण घालू शकता. मीडियम साईजचे जर म्हटले तर 45 ते 50 सहज होतात.
अशी मीडियम साईज घेतली का जास्त होतात मग ते. साध्या सोप्या ट्रिकने आपण मस्त इथे तिळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत आपले. हे बघा, मस्त असे तिळाचे लाडू झालेले ते गोल गरगरीत मस्त खुसखुशीत झालेले ते, योग्य प्रमाण योग्य टायमिंग. हे बघा, तुम्हाला एक तोडून बी दाखवते मी. बघा, मस्त खुसखुशीत झालेले ते, एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण योग्य टायमिंग आणि एकदम परफेक्ट जर तुम्ही प्रमाण जर घेतलं तर तुमचे पण लाडू बिघडणार नाही, ही पूर्ण खात्री आहे.
बघा इथे आपले मस्त असे खुसखुशीत आणि गोल गरगरीत लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. मी इथे तुम्हाला तिळाचे आणि गुळाचं प्रमाण कसं किती घ्यायचं हे पूर्ण पूर्ण दाखवलेलं आहे. वजनी पण दाखवलेलं आहे आणि वाटीचं पण दाखवलेलं आहे. त्यामुळे इथे तुमचे लाडू हे बिघडणारच नाही, पूर्ण गॅरंटी. तर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.